नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त उपवासाची खमंग भाकरी. तर उपवासाची खमंग भाकरी करण्यासाठी इथे बघू शकता मी अर्धा किलो हे रेडीमेड पीठ आणले, राजगिऱ्याचं पीठ आहे हे. तर चला तर मग आता आपण उपवासाची खमंग भाकरी करूया. आता इथे मी दोन भाकरीसाठी पीठ काढून घेतले. हे राजगिऱ्याचं पीठ आहे. याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकले मी. मी साबुदाणा मिक्सरला लावून घेतला आहे. चार चमचे साबुदाणा मिक्सरला लावून घेतला आहे, पण चार चमचे लागणार नाही, मी आपलं होता तेवढा लावून घेतला. तर इथं दोन चमचे मी साबुदाणा याच्यामध्ये टाकते. साबुदाण्याचं पीठ टाकले मिक्सरला लावलेलं. साबुदाणा याच्यासाठी टाकला आहे, राजगिऱ्याला ना चिकटपणा नसतो एक प्रकारचा. राजगिऱ्याच्या पुऱ्या जास्ती बनवल्या जातात, भाकरी फार कमी बनवली जाते. तर राजगर राजगिऱ्याच्या पिठाला जास्त असा चिकटपणा नसतो, म्हणून मी साबुदाणा थोडासा मिक्सरला लावून घेतला आहे, बारीक पावडर केली आहे त्याची. आता याची आपण भाकरी करूया. मी पीठ मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचे. आपला मस्त गोळा तयार झाला. अजून थोडं थोडंसं पाणी घेऊन छान असा छान असा वरती छान पाणी हातावर घेऊन असं थोडं थोडं पाणी हातावर घ्यायचं आहे आणि छान याचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं पीठ आपण ने रोजचं कणिक मळतो ना चपातीचं, तसं हे मळून घ्यायचं आहे. छान असा मऊ, जास्त थोडा एक दोन मिनटं जास्त मळून घ्यायचं आहे, नाहीतर मग भाकरी ना अशी चिरते, व्यवस्थित नाही ना मळलं तर भाकरी चिरते. ही उपवासाची भाकरी ना जरा प्रेमाने मस्त करायची. ठीक आहे. आता हे बघा, हा असा मस्त गोळा तयार झाला आहे. हे बघा, आता आपण मस्त याच्यात दोन भाकरी करूया आणि एक, तर मस्त दोन भाकरी करूया. आता छान मस्त असा गोळा तयार झाला आहे, बघू शकता. आता असा हाताने ह्या गोळ्याला मस्त तयार करायचा, चुलीवर भाकरी करतो त्याप्रमाणे. हे बघा असा मस्त. आणि थोडंसं पीठ परातीत घ्यायचं, थोडं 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 साईडला काढून ठेवायचं, जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं आणि मस्त भाकरी करायची. थोडंसं असं पीठ लावायचं, म्हणजे हाताला आपलं पीठ चिटकत नाही. आणि एक हात इथे ठेवायचा असा आणि ही भाकरी करून घ्यायची. जर तुम्हाला अशी भाकरी जमली नाही ना, थोडंसं कोमट पाणी करायचं आणि पीठ मळून घ्यायचं आणि आपल्या चपातीसारखं लाटण्याने पण ही भाकरी तुम्ही लाटून घेऊ शकता. एकदम सहज आणि खूप छान पद्धतीने ही भाकरी तयार होते. आता मी अशी थापूनच केली, मला थापून करायलाच भाकरी आवडते. तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही लाटण्याने करा. ठीक आहे. आता ही भाकरी आपली बनवून तयार आहे मस्त.
आता आपण तव्यात टाकूया. तर इथून मस्त अशी हातावर घ्यायची आणि इथून छान अशी तव्यावर टाकायची. मस्त असं पाणी लावून घ्यायचं भाकरीला. भाकरी तव्यावर आहे तोपर्यंत आपण ही दुसरी भाकरी थापून घेऊया. ती भाकरी तव्यावर असेपर्यंत तोपर्यंत ही ती पलटेपर्यंत ही भाकरी आपली थापून झाली पाहिजे. ठीक आहे, आता ही भाकरी आपण थापून घेऊया. आता ही भाकरी आपण पलटून घेऊया इकडे. हे बघा अशी बघू शकता किती छान मस्त आपली भाकरी झाली. राजगिऱ्याचा कलर थोडा पिठाचा वेगळा असतो म्हणून भाकरीचा पण कलर तसा आहे थोडासा. आता इथे मी ही भाकरी थापून घेते. दाखवा ही बघा आपली भाकरी मस्त थापून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपली भाकरी एका साईडने मस्त शेकली सुद्धा आहे. हे बघा, आता आपण पलटी करून घेऊया. ही बघा छान मस्त आपली भाकरी भाजलेली आहे, मस्त बघू शकता तुम्ही. आणि एकदम ही भाकरी सॉफ्ट पण असते, खायला एकदम नरम नरम असते. आता आपण दुसरी पण भाकरी भाजून घेऊया. आता ही दुसरी पण भाकरी आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आता ही भाकरी आपण पलटून घेऊया. तर आपण ही भाकरी मस्त उलटून घेऊया. बघा इकडून किती छान भाजलेली आहे मस्त. आता आपण उलटूया.
बघू शकता मस्त आपली ही पण भाकरी खमंग अशी भाजली आहे. आता आपण ह्या दोन्ही भाकरी काढून घेऊया आणि ह्याच तव्यामध्ये आपण मिरच्या घालून घेऊया. आता या भाकरीबरोबर खाण्यासाठी ना आपण मस्त शेंगदाण्याची अशी चटणी बनवूया, उपवासाची शेंगदाण्याची चटणी. आता ह्या मिरच्या मी इथे भाजून घेतल्या. मस्त संध्याकाळचा आता हा बेत आहे, राजगिऱ्याची भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी. ठीक आहे, आता मिरच्या आपण मस्त अशा भाजून घेऊया. आता या मिरच्या भाजल्या आहेत मस्त, त्याला वरून काळे असे डाग आले. आता आपण त्याच्यात ना थोडंसं तेल टाकूया आणि गॅस बंद करूया. गॅस बंद झालाय केलाय, थोडंसं आपण तेल पण टाकलं आणि याच्यातच आपण आता मीठ टाकूया अर्धा चमचा. ठीक आहे, गॅस आपण बंद केलेला आणि ह्या वाटीने असं त्याला रगडून घेऊया. गरम आहे वाटी, काहीतरी कपडा वगैरे घ्यायचा आणि असं मिरच्या अशा टेचून घ्यायच्या. तुम्हाला जर नाही ना जमलं तर तुम्ही मिक्सरला आपले सहज लावू शकता, पण असा ठेचा ना एकदम खमंग आणि छान लागतो. मला असा ठेचा खूप आवडतो. त्याशिवाय आता उपवास पण आहे, तर असा ठेचा खाल्ला ना मन एकदम प्रसन्न होतं, असं काहीतरी खाल्लंय वेगळं असं वाटतं. रोज आपलं नेहमीचं <coughs> मस्त. हे बघा, माझा हात भाजत होता तर मी वरती अशी पकड ठेवली आणि या वाटीने मिरच्या टेचून घेतल्या, तर एकदम ठसका उठतो. मिरचीचा खूप मोठा असा ठसका लागतो हे करताना. आता याच्यात टाकूया आपण जिरं. आता जिरं सुद्धा आपण असे याच्यात मिक्स करून घ्यायचे छान. त्या उलटणीने ना हा सगळा मसाला असा वाटीचा काढून घ्यायचा आणि छान असं हलवून घ्यायचं. मिरचीचा मस्त असा ठसका उठला. याच्यात दोन तीन आता मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट घातला. माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट केला होता म्हणून मी याच्यामध्ये घातले.
अशा पद्धतीने आपली <coughs> शेंगदाण्याची चटणी बनवून झाली आहे. तुम्ही म्हणाल ही खासते का, तर या शेंगदाणे ह्या ज्या मिरच्या होत्या ना आपण वाटून याला घसरले, याला मस्त असा ठसका, झणझणीत असा ठसका उठलाय म्हणून मला खासी येते. तुम्हाला जर करायचं असेल तर सा तुम्ही याला मिक्सरला लावून घ्या, <coughs> म्हणजे तुमच्यासाठी सोयीस्कर होईल. माझ्यासारखा प्रयोग करायला जाऊ नका असा, नाहीतर खासून खासून मरशाल. ची चटणी तयार आहे. बघू शकता किती छान झाले. आणि याला तर एवढा खमंग पण आहे, कारण आपण याला मिक्सरवर फिरवली नाही, एकदम ओरिजिनल शेंगदाण्याची चटणी. जर उपवास नसता तर याच्यात मस्त मी लसूणची एक कांदी घातली असती तर अजूनच याला चव वाढली असती, पण आता उपवासामुळे आपण लसूण खाऊ नाही शकत, म्हणून मी यात फक्त हिरवी मिरची घातलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट आणि मीठ. ठीक आहे, आता आपण काढून घेऊया. आता हे बघा, ह्या मस्त आपल्या दोन भाकरी अशा, इथे छान मस्त असं दही, उपवासाची मस्त अशी चटपटीत आपली थाळी, आणि इथून हा मस्त आपला खरडा, हा मस्त असा शेंगदाण्याचा शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाण्याचा खरडा, मिरचीचा खरडा काही म्हणू शकता तुम्ही. मस्त कसा वाटला तुम्हाला हा आजचा बेत? मस्त भाकरी, दही आणि शेंगदाण्याची चटणी, एकदम झटपट आणि पो पोटभरीचा नाश्ता. त्याशिवाय तेलकट वगैरे काय नाही, पोटाला सुद्धा एकदम आरामदायक आणि पोटभरीचा नाश्ता, एकदम खायला पण रुचकर, जशी काय गावचीच आठवण आली पाहिजे आज उपाच्या उपवासाच्या दिवशी. मी तुम्हाला हा कसा खायचा हे पण दाखवते. आता तुम्ही म्हणणार याच्यात काय दाखवायचं, पण खायची एवढी मजा येते ना. राजगिऱ्याची भाकरी, शेंगदाण्याची चटणी आणि दही, मस्त असा एक एक असा घास घ्यायचा. खूप तिखट आहे बरं का, विचार करूनच उचला घास असं. आणि मस्त असं दही घ्यायचं आणि मस्त खायचं असं. तर ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.